वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन पाला पडतो आहे रयते.
धन्यवाद. यानंतर
धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर ऐसा देश है मेरा, है ऐसा देश है मेरा. बोल गेहूं के खेतों में कंघी जो करे हवाएं.
यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय दीपक देशमुख सर, अभिनेते, संपन्न होत आहे. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या प्रांगणामध्ये उद्घाटनासाठी सहर्ष स्वागत. पंकज काळे सर यांचा सुद्धा या ठिकाणी मॅडमांच्या हस्ते सहर्ष सहर्ष सातारा यांचा डॉक्टर मनीषा पाटील मॅडम यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सहर्ष सह पी युनिव्हर्सिटी सातारा, उपप्राचार्य डी जी सी सी सातारा.
कर्मवीर भाऊराव विद्यापीठात आज पहिला युवा उत्सव महोत्सव चालू होतोय डी जी कॉलेजमध्ये. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ हे एक समूह विद्यापीठ आहे. साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या Yashwantrao Chavan institute of science Satara, धनंजयराव गाडगीळ college of commerce Satara, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या तीन ॲटोनॉमस कॉलेजचं विद्यापीठामध्ये रूपांतर करण्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत या समूह विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या विद्यापीठाचा पहिला युवा महोत्सव आज त्या ठिकाणी साजरा होत आहे. खरं तर त्या ठिकाणी यापूर्वी या महाविद्यालयातील विद्यार्थी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाच्या माध्यमातून होणाऱ्या युवा महोत्सवामध्ये सहभागी होत होते. मात्र आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना थेट आता विद्यापीठ पातळीवरती या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होण्याची संधी या समूह विद्यापीठामुळे त्या ठिकाणी मिळालेली आहे. ही सर्व रयत रयत परिवारासाठी ही एक अत्यंत अमूल्य अशा प्रकारची संधी या विद्यापीठाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळाच्या संचालिका डॉक्टर मनीषा पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या युवा महोत्सवाचं त्या ठिकाणी आयोजन होत आहे. विद्यापीठाचे सन्माननीय कुलाधिकारी आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब, त्याचबरोबर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये या युवा महोत्सवाचं आयोजन साताऱ्यामधील धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयामध्ये होत आहे. या युवा महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्व कलावंत विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार.
मी दीपक देशमुख आज या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा यांनी आयोजित केलेल्या धनंजयराव गाडगीळ महाविद्यालय सातारा या ठिकाणी जी युवा महोत्सवाचं आयोजन केलं, तर त्या प्रथम युवा महोत्सवासाठी उद्घाटक म्हणून मला बोलवलं होतं आणि त्या महोत्सवाचं उद्घाटन करून मी आत्ताच आलो. खूप बरं वाटलं, कारण या विद्यालयामध्येच आम्ही शिकलो डी जी कॉलेजला, म्हणजे रयतच्या कॅम्पसमध्ये आम्ही मोठे झालो आणि त्यावेळी शिवाजी विद्यापीठाला स्पर्धा व्हायच्या युथ फेस्टिवलच्या, आणि त्याच्यामधून आम्ही कलाक्षेत्रामध्ये आज जे दिसतोय ते निव्वळ या युवक युथ महोत्सवाचे फलित आहे. ही कला आम्ही जोपासली त्याचं. तर या आता जे सहभागी संघ स्वायत्त विद्यापीठामधले म्हणजे कॉलेजमधले तीन सहभागी झाले, D G college, Y C college आणि शिवाजी कॉलेज, याच्यामध्ये सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी जास्तीत जास्त निखळपणे स्पर्धा करावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि संपवतो. जय.
रोल.
नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा यांच्या युवा महोत्सवासाठी आज अध्यक्षपदी म्हणून मी होतो आणि त्या कार्यक्रमाला आता सुरुवात झाली आहे. तिन्ही स्वायत्त महाविद्यालयांच्या या स्पर्धांसाठी मी सगळ्या संघप्रमुखांना आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊन मी धन्यवाद.
रोल.
नमस्कार, मी पंकज काळे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ अंतर्गत ज्या आता स्पर्धा भरवल्या त्या स्पर्धेचं पहिल्या स्पर्धेचं परीक्षण करायला मला बोलवल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि सर्व स्पर्धक संघांना मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोल.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा आनंद पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळाची प्रभारी संचालक आहे. आणि हा जो युवा महोत्सव कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा पहिला युवा महोत्सव धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे. आदरणीय कुलगुरू डॉक्टर शिर्के साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा युवा महोत्सव आयोजित केलेला आहे. या युवा महोत्सवामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाची तीनही घटक महाविद्यालये, Yashwantrao Chavan institute of science Satara, Chhatrapati Shivaji college Satara आणि धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा या तीनही महाविद्यालयामधील शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी सोळा कला प्रकारांमध्ये सादरीकरण करणार आहेत. याच्यामध्ये चार सांघिक इव्हेंट आहेत आणि बारा इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स आहेत. ज्याच्यामध्ये फाईन आर्ट आहे, मिमिक्री आहे, पाश्चिमात्य एकल गायन आहे, क्ला शास्त्रीय संगीत आहे, शास्त्रीय गायन आणि त्याचबरोबर फोक लोकनृत्य, भारतीय समूहगीत, माईम, स्किट, लघुनाटिका, मूकनाट्य हे कलाप्रकार आज या मंचावरती सादर केले जाणार आहे. आणि संध्याकाळी चार वाजता या युवा महोत्सवाचा समारोप सुप्रसिद्ध अभिनेते विठ्ठल काळे यांच्या हस्ते होणार आहे. याचं उद्घाटन दीपक देशमुख आणि संतोष पाटील सर यांच्या हस्ते झालेलं आहे. मिसेस मुख्यमंत्री फेम दीपक देशमुख आणि पी एमची कलेक्टरमधील संतोष पाटील यांच्या हस्ते सकाळी उद्घाटन झालेलं आहे. आणि ज्या महाविद्यालयाला जास्तीत जास्त बक्षिसं मिळतील त्या महाविद्यालयाला दोन हजार तेवीस चोवीसची कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या पहिल्या युवा महोत्सवाची जनरल चॅम्पियनशिपची ट्रॉफी दिली जाणार आहे. आणि अतिशय उत्साहामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यामधील सुप्त कलागुण जे आहेत ते बाहेर पडावेत, त्यांना स्वतःची नव्याने नवी ओळख निर्माण व्हावी, एक स्टेज त्यांना दिलं जावं, यासाठी विद्यार्थी विकास मंडळ यांनी यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
रोल.
हा.
कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ आयोजित पहिला युवा महोत्सव आज आपण धनंजयराव गाडगीळ कॉलेज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरुणाईचा जल्लोष, तरुणाईचा उत्साह असलेला हा दिवस, या दिवसाचे साक्षीदार होण्याचा हा असलेला दिवस या ठिकाणी आज संपन्न होत आहे. मला सांगण्यासाठी खूप आनंद होत आहे की कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ स्थापन झाल्यानंतर आपल्याला एक मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. पूर्वी आपण शिवाजी विद्यापीठ या माध्यमातून पुढे जात असताना दोन तीन स्टेजेसमधून पुढे जावं लागत असत, परंतु आता डायरेक्टली एंट्री आपल्याला युनिव्हर्सिटी लेवलची मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी तरुणाईचा जल्लोष पाहण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. या आजच्या या दिवसामध्ये एकूण सोळा इव्हेंट्समध्ये मुलं सादरीकरण करणार आहेत. त्यामध्ये भारतीय समूहगीत असेल, लोकनृत्य असेल, लोककला असेल, वादविवाद स्पर्धा असतील, मातीकाम असेल, कातरकाम असेल, तर विद्यार्थ्याच्या सर्वांगीण कलागुणांना वाव देण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन विद्यापीठ पातळीवरती केलेलं आहे व त्या आयोजनाची जबाबदारी धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय या कॉलेजला प्राप्त झालेली आहे. मी प्राध्यापक doctor Sachin Suryavanshi as a cultural coordinator म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी मला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, त्याचबरोबर महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचंही मार्गदर्शन लाभलं व या तरुणाईचा आजच्या दिवसाचा, या जल्लोषाचा साक्षीदार होण्याची संधी मला प्राप्त झाली. व मी या चॅनलला पण विनंती करेल की आजचा हा तरुणाईचा दिवस सर्व समाजाला दाखवून द्या की आजची तरुणाई ही खरोखरच त्यांना जर योग्य दिशा, योग्य व्यासपीठ व योग्य संधी उपलब्ध करून दिली तर ते संधीचं सोनं करू शकतात व यामधूनच मोठे कलाकार याच कर्मवीरांच्या कॅम्पसमधून घडू शकतात हे या ठिकाणी सिद्ध होऊ शकतं. तर या सर्व गोष्टीसाठी मी या चॅनलचे मनापासून धन्यवाद देतो व आभार मानतो. धन्यवाद.